मात गोडी किती, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी.
दत्तनामात गोडी किती, नामात गोडी किती, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी.
ओ दत्त नामात गोडी किती, प्रभू नामात गोडी किती, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी.
दत्तनामात गोडी किती, प्रभू नामात गोडी किती, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी.
हो कोण म्हणतो गुरुदत्त नाही, मग कशाला म्हणता हो आई?
कोण म्हणता हो गुरु दत्त नाही, मग कशाला म्हणता हो आई?
कोण म्हणतो गुरुदत्त नाही, मग कशाला म्हणता हो आई?
कोण म्हणता हो गुरु दत्त नाही, मग कशाला म्हणता हो आई?
ही गुरुची ही माया खरी, ही गुरुची ही माया खरी, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी.
गुरुनामात गोडी किती, गुरुनामात गोडी किती, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी.
दाही दिशेला गुरुदत्त राहतो, भक्त हा केला धावून येतो.
दाय देशाला गुरु दत्त राहतो, भक्त हाकेला धावून येतो.
दाही दिशेला गुरुदत्त राहतो, भक्त हा केला धावून येतो.
दाय देशाला गुरु दत्त राहतो, हाकेला धावून येतो.
ही गुरुची ही माया खरी, ही गुरुची ही माया खरी, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी. केली भक्ती हो परलादान, त्याला दर्शन दिले नरसिंहान.
केले भक्ती हो परलादान, त्यांना दर्शन दिले
केली भक्ती हो प्रल्हादान, त्याला दर्शन दिले नरसिंहान.
केले भक्ती हो प्रल्हादान, त्यांना दर्शन दिले शिवाना.
बघा पूजून एकदा तरी, बघा पूजून एकदा तरी, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी, खडी साखर लागे फिकी. दत्त दत्त नाम तुमच्या येऊद्या मुखात, दत्त दत्त नाम तुमच्या येऊद्या मुखात, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
दत्त दत्त नाम तुमच्या योग्या मुखात, दत्त दत्त नाम तुमच्या योग्या मुखात, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
हो दत्त दत्त नाम तुमच्या येऊद्या मुखात, दत्त दत्त नाम तुमच्या येऊद्या मुखात, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
दत्त दत्त नाम तुमच्या योग्या मुखात, दत्त दत्त नाम तुमच्या योग्या मुखात, दोन हजार साल जाऊ द्या सुखात. दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
हो, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
हो, दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
हो, दोन हजार सव्वीस साल येऊ द्या सुखात.
दोन हजार सव्वीस साल येऊ द्या सुखात.
हो, दोन हजार सव्वीस साल येऊ द्या सुखात.
दोन हजार सव्वीस साल येऊ द्या सुखात.
हो, दत्त दत्त नाम तुमच्या येऊ द्या मुखात. दत्त दत्त नाम तुमच्या येऊ द्या मुखात. दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात. दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.
दत्त दत्त नाम तुमच्या येऊ द्या मुखात. दत्त दत्त नाम तुमच्या येऊ द्या मुखात. दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात. दोन हजार पंचवीस साल जाऊ द्या सुखात.